रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसावी जयंती आहे. अतिशय आनंदामध्ये आम्ही सर्वजण साजरे करीत आहोत. या देशाला ज्यांनी संविधान दिलं आणि ज्यांच्या संविधानावरती आज हा देश चालतो, तुम्ही आम्ही सर्वजण या का त्यांच्या संविधानाला मानून या ठिकाणी आपलं कामकाज पाहतो, या सर्वांचं या ठिकाणी एकत्रीकरण आज होतं.
डॉक्टर नदीम ठिकाणी आलेले आहेत, त्यांनीही पुष्प वाहिलेले आहेत. त्यानंतर मी सर्व पत्रकार डॉक्टर हंबर्डे साहेब आणि सर्व भक्ती संघाचे सदस्य यांना विनंती आहे की आपण समोर यायचंय आणि पुष्प व्हायचे आहेत.
आणि या वर्षीच्या एकशे चौतीसाव्या जयंतीची, ज्या महामानवाची सव्वाशेवी जयंती अमेरिकेसारख्या राष्ट्रांमध्ये सुद्धा झाली आणि संपूर्ण जगामध्ये साजरी झाली, ही आज एकशे चौतीसावी जयंती आम्ही आज इथं साजरी करतोय. आणि या जयंतीच्या निमित्तानं मी सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो.
आपण अ, भव्य असं अ, बुद्ध विहार बांधलेलं आहे, काय सांगाल? त्यांनी आष्टीची शोभा वाढली.
नाही, अजून पूर्ण झाल्यावर त्याच्यावरती बोलू. बौद्ध विहार जे आहे आत्ता इतक्या लवकर बोलणं उचित नाही. अंतिम टप्प्यामध्ये त्याचं काम आहे. पूर्ण झाल्यावर संपूर्ण जे आहे कलर वगैरे झाल्याच्या नंतरच मी त्या बाबतीत बोलतो.